इथे रस्ता बंद करण्यात आलेला आहे मुंबई मार्गे येणारा, त्यामुळे आपल्याला अशा रॉंग साईडने जाऊन फिरून जावं लागणार आहे. चला घ्या युटर्न. थांब ना, थांब ना, थांब ना. इथे कामे चालू आहेत अजून देखील. हे बघा, रस्ता बंद करून देण्यात आलेला आहे. आता हा रस्ता बंद केला जाईल. रस्ता बंद, रस्ता बंद, अशा प्रकारे इथे रस्ता बंद आहे. बापरे, खूप भयानक आहे. तो बघ, तो ब्रिज दिसतो का, तिथपर्यंत जाणे आपल्याला. khutghar interchange जवळ आलेलो आहे, जो शहापूर मुरबाड इथे शहापूर मुरबाड रोडवर आहे आणि आपल्याला शहापूरला जाण्यासाठी या khutghar interchange वरनं खालती यावे लागलेले आहे. इथे टोल एंट्री असेल, जेव्हा तुम्ही शहापूर मार्गे समृद्धीवर जाल किंवा आपल्या आमने इकडून याल आणि समृद्धीवर शहापूर मार्गे उतराल, त्यासाठी जे लागतात ते थांब जरा, थांब ना, थांब ना, थांब ना. इथे कामे चालू आहेत अजून देखील. हे बघा, रस्ता बंद करून देण्यात आलेला आहे. आता हा रस्ता बंद केला जाईल. समृद्धी महामार्गावर प्रवेश करू नयेत म्हणून अशा प्रकारे रस्ता बंद करण्यात येणार आहे. कृपया पूर्ण माहिती काढूनच मग या महामार्गावर प्रवेश करावा असं सध्या तरी मला वाटत आहे. सध्या मी पाहताना मला असं जाणवत आहे. हा मुरबाड मार्ग येणारा आणि आपण चाललो शहापूर मार्गे. अशा प्रकारे आपण शहापूरला निघालेलो आहोत. ही शहापूर मुरबाड बस चाललेली आहे. सध्या आपण जिथे उभे आहोत तो शहापूर खुटघर आणि आता आपण चाललोय. इथून रस्ता आहे की नाही माहित नाही. बघा, इथनं तरी एंट्री बंद केली, एक फोर व्हीलर मागे आलेली आणि आपण ज्या रस्त्याने आलो त्या रस्त्याने जाऊया पुन्हा. जर रस्ता बंद केला असेल तर मागे फिरावं लागेल.
बघा किती सुसाट गाड्या येतात मुरबाडवरनं. रस्ता बंद करण्यात आलेला आहे. खालतून जाता येईल का? इथे रस्ता बंद करण्यात आलेला आहे मुंबई मार्गे येणारा, त्यामुळे आपल्याला अशा रॉंग साईडने जाऊन फिरून जावं लागणार आहे. चला घ्या युटर्न. आपला अंदाज होता, कारण जेव्हा आपण इथनं एंट्री केली होती त्याच वेळेस इथे जे आता तुम्ही बघितले समोर जे टाकलेला म्हणजे रोड बंद करण्यासाठी ते टाकत होते, तेव्हाच मला वाटतं मी बोललेलो कदाचित आपण येऊ त्यावेळेस हा रस्ता बंद झालेला असेल आणि अशा प्रकारे रस्ता बंद झालेला आहे. इकडून बोलतात इथून या बाजूने वरती जाता येईल, तर बघूया या बाजूने कसे वरती जाता येईल. नाही, पण आपल्या इकडे नाही जायचे ना रे, आपल्या समोर जायचे तिकडे. हा चल चला, आपल्याला नागपूर साईडला जायचे, त्यामुळे थोडी गडबड आहे. तिथून बघूया रस्ता आहे का. तिथे दोन बसलेत ते लोक. जर रस्ता बंद असेल तर आपण हे बघा ती बाईक आली एक रिटर्न. हा मुरबाड मार्गे येणारा रस्ता आहे. हे बघा शहापूर मुरबाड बस आलेली, शहापूर ते मुरबाड. गाड्या सुसाट येत आहेत. जाऊ शकतो का त्या बाजूला पुढे एकदम? अर्धा एक ते अर्धा तास जितका जाईल तितका जाईल, बाकी परत येईल. नाही, टू व्हीलर ओनली. अच्छा, ओके, thank you, thank you. वाशाला पर्यंत बोलतात ते लोक रस्ता बंद आहे म्हणून. तर बघ ह्यो खालतून आला का वरतून? वरतून आला का?
आपल्याला बोगद्यापर्यंत जाणे होते आणि पाहूयात आता आपण, आपल्या पण माहित नाही इथनं रस्ता चालू आहे का बंद आहे काय ते. हा टोल नाका आहे आणि ही एक्झिट राहील तुम्हाला मुरबाडला उतरण्यासाठी जेव्हा तुम्ही नागपूर मार्गे याल. हे बघा, इथनं देखील बंद आहे रस्ता, परंतु तो भाऊ बोलला की इथनं वरती आपण गाडी चढवू शकतो बाईक, तर आपण प्रयत्न करूया. आणि संदीप उतरतोस का? बरोबर बोलला तो. मग पुढे गेला आपला रस्ता आहे. ओके, प्रवास समृद्धी महामार्गावरचा खास आपल्यासाठी शक्य जितकं असेल तितकं मी दाखवण्याचा प्रयत्न करेल. शहापूर ते काही सांगू शकत नाही कुठपर्यंत जाईल ते. वाशाल्यापर्यंत बोलतात, समोर पुढे गेल्यावर एक बोगदा आहे वाशाल्यापर्यंतचा, तिथे जाता येतो म्हणून. बघूयात पुढे जाऊन. इगतपुरी 47 किलोमीटर, नाशिक 115 किलोमीटर, नागपूर 696 किलोमीटर. हे बघा बोर्ड लिहिलेला आहे. इथे जायला लावून झालेले आहेत, म्हणजे दरड कोसळू नये म्हणून.
आपली मराठी, आपला अभिमान, आपला स्वाभिमान. खास आपल्यासाठी समृद्धी महामार्गावरील व्हिडिओ. ओके, हा ब्रिज सरळगाव ते शहापूरला जाणारा ब्रिज होता तो. आता आपण जे पार केला तो, या ब्रिजवर याच्या अगोदर मी व्हिडिओ केलेला आहे. तो व्हिडिओ म्हणजे शहापूर ते आमने असा व्हिडिओ होता, तो मी तिथने केलेला. इगतपुरी 46 किलोमीटर आहे. आणि माझ्या अंदाजे समृद्धी महामार्गावरचा आपला आतापर्यंत सर्वात लांबचा पल्ला गाठण्याचा व्हिडिओ. यापूर्वी आपण शहापूरपर्यंत आलेलो आणि आज आपण शहापूरच्या पुढे आलेलो आहोत. बापरे, खूप भयानक आहे तो. बघ, तो ब्रिज दिसतो का? तिथपर्यंत जाणे आपल्याला. हे बघा, इथून वळण आहे बोललेला तो. आपल्या ज्या बंधूला आपण विचारला, त्यांनी सांगितलं होतं इथनं वळण आहे आणि आपण इथनं वळण घेऊन आलेलो आहोत आणि या रस्त्यावर चाललेलो आहोत, जो रस्ता खरा आहे. हा हा हा, क्या बात आहे. संदीप, मी एक काम करतो, मी आता मागे बसून व्हिडिओ करत आहे. ज्या ड्रोनद्वारे व्हिडिओ आपण पाहिलेत, जो लांबचा पट्टा, तिथपर्यंत आता आपण बाय रोड चाललेलो आहोत. आणि अरे यार, परत रस्ता बंद आहे का काय? त्या रस्त्याने जायला पाहिजे होता वाटतं. हा रस्ता बंद आहे बहुतेक. बहुतेक उगाच आपण क्रॉस केला असं वाटत आहे मला. तरी पण जाऊयात पुढे.
रस्ता बंद, रस्ता बंद, अशा प्रकारे इथे रस्ता बंद आहे आणि आपल्याला गाडी मागे फिरवावी लागणार आहे असा मला वाटत आहे. उगाच आपण गाडी तिथनं फिरवली, गाडी फिरवली नसती तर बरं झालं असतं. हे बघा, रस्ता बंद करण्यात आलेला आहे आणि इथून कुठलीही जागा नसल्यामुळे आपल्याला पुन्हा मागे फिरावे लागत आहे. इथून आहे का रे? इथून आहे का? नाही जाणार, नको.
पुढे पुढे ना हाय पडतो ना, पुढे
बस, हे काय रस्ता आहे ना इथे ओपन.
नाही नाही, रस्ता पुढे हाय पडतो ना, पण घे असं.
चला आपण परत मागे फिरत आहोत कारण इथून रस्ता बंद आहे. तर आता जिथनं आपण टर्न घेतला तिथनं आपण सरळ जाऊयात. मुरबाड 4 किलोमीटर, शहापूर 4 किलोमीटर बोर्ड लावलेला आहे. ते बोलता सर्व मोठे पिल्लर जे उभारलेले आहेत ते इथे आहेत. इकडे जाऊ दे ना. बघू शकता की इथे मोठा डेक आहे, तुम्ही पाहू शकता. हो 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 हो, इगतपुरी 41 किलोमीटर आणि खूप जबरदस्त हा बोगदा आहे.